मित्रांनो, आता ह्या ठिकाणी आलो होतो आणि आल्याच्या नंतर बाईला बघू शकताय. आणि हे महादेवाचं मंदिराचं काम सुरू आहे आमच्या गावात ह्या ह्या ठिकाणी.
हम्म.
आणि जुनं मंदिर जे आहे ते माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, ते केशरी कलरचं ही दीपमाळा आहे समोर. इथे आल्याच्या नंतर थोडं बसलो होतो आणि बसल्यानंतर बाईशी गप्पा मारल्या.
हम्म.
तर बाईला उशीर का लागला म्हणून मी थांबलो होतो, ते बघितलं तर ते वावर मा काय म्हणतात बाई त्याला, वावरी आणली ते बाईने.
आणले बाई वावरी वावरी
म्हणजे त्या मातीला आपण घटस्थापनेला जी माती घेऊन येतो तर त्या मातीला वावरी असा शब्द आहे.
नाही आमच्या त्याला मातीला वावरी म्हणते.
तर ती माती घेऊन येण्यासाठी बाईला उशीर लागला होता.
हो बाई.
आता तुमच्या नाकात जे नथ आहे तर ही एक माहिती पाहिजे की हे पहिलं तुमच्या काळामध्ये सोनं कसं तोळं होतं, म्हणजे कसं ग्रॅम होतं नेमकं?
हो. हम्म. ते काय साडे सतराशे रुपयाला तोळा, म्हणजे दहा ग्राम साडे सतराशेला तोळा दहा ग्रामाचा होता.
हा तोळा हा
आता ते कसा पडतो ते बघा तुम्ही.
म्हणजे एकशे पंच्याहत्तर रुपये ग्राम होतं. साडे सतराशे रुपयाला म्हणल्यावर एकशे पंच्याहत्तर रुपये ग्रॅम. तर जुन्या काही आठवणी, एखादं गीत वगैरे काही?
काय नाही त्याच्यात आता ते बघ म्हणा काय म्हणायचं होय माहीत असेल ना त्या त्या ह्याच्यात ह्याच्यावर नाही कंपनीचं त्या सोन्या ह्याच्यावर नाहीच काय सरा पाहायचं कुठे बी त्याचं काय पर नाही, त्याच्यावर काय सुद्धा नाही, गीतं नाही काही नाही, पण तसं होतं ते.
महात्मा गांधीचा पण तुम्हाला काळ चांगला आठवत असेल आपले.
मग आता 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 मग पाळणा कशासाठी जाईल?
हो हो, ते स्वतंत्र काळातला पाळणा आपण सांगितलं होता.
हा हा अगं तुझ्या पोरावनी म्हणलं तरी जमत होतं ना, समजा कळत होतं ना.
बरोबर बरोबर.
हा महात्मा गांधी ते हे हो
सुभाषचंद्र बोस, इंदिरा गांधी,
नाही माझं ऐका ते पाळणा म्हणलेलं पहिलं महात्मा गांधी, सुभाषबाबू आणि ती हे राष्ट्रझेंडा ती नाही तर
बराच काळ गेलेला ह्याच्यामध्ये.
लय गेला.
अंकल तुमचं वय किती
पंचेचाळीस.
आणि भाऊ तुमचं?
आमचं तीस हजार तीस.
आता शेतातून काम करून आलेत बघा यांचे चेहरे आणि बाईचा बघा टवटवीत चेहरा,
हसत म्हणा आमचे म्हातारे.
हसणं सुद्धा आणि आवाज सुद्धा. माझी सुद्धा पाचंगरीची आजी आहे, आईची आई, तिचं सुद्धा ते ओळखीच असेल ना बाई तुमच्या म्हातारी. असाच कडक आवाज आहे आणखीन सुद्धा. सगळ्यात कमाल मला वाटते बाईच्या हातातल्या बांगड्याची.
इथल्या तर गेले ना कामाने.
त्या भरून देतो बाई मी. तुम्ही ज्या दिवशी सांगाल त्या दिवशी तुम्हाला विड्याच्या बाजारातून, नाहीतर गावात जर कासार आला मला सांगा.
हाय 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 हाय. राजा भाऊ या बांगड्या कुठं मारलेल्या आहेत? चांगदेवाच्या पोराचं लग्न झालेलं आहे.
हा.
कोणचं मग आता हो म्हणजे ह्याला कामच नाही ना.
हा, लय दिवस झाले की. लय टिकल्या.
धुणं एकच धुवायचं, धुणं सारवण नाही.
शंभरच्या पुढे सारखं बाई.
हो
बऱ्याच गोष्टी आहेत. आता शेतातून आले बाई, आम्ही येऊन बसलो होतो महादेवाच्या मंदिरामध्ये.
हो सांगत आहेत म्हणायचं.
इथे आता इथं आल्याच्या नंतर गप्पा गोष्टी रंगल्या आणखीन बऱ्याच. आम्ही येऊन थकून बसलो होतो तिथे आणि बाई आली.
म्हातारी आली मागून हळूहळू.
आता ही माती आणली बघा, ही गड बसवण्यासाठी.
हो
बाई थोडी माती दाखवता का?
हम्म हे बघ हे कोण वावरी वावरी म्हणतात त्याला.
बरं, हे याला वावरी म्हणतात ना?
हो वावरी वावरी.
बरं बाई, ह्याचं जरा थोडं आम्हाला शहरातले जे आमचे जे लोक आहेत आता जे त्यांना काही थोडीफार माहिती नाही.
हा
आता हे वावरी, ह्या मातीला वावरी म्हणतात, तर ह्याच्या गटस्थापनेची जरा थोडीफार माहिती देऊ शकता?
हो
कसा गट वगैरे स्थापन करायचा काय, त्याचा पूर्ण विधी सांगा.
त्याचा वय सांगा माझा, मी सांगतो तुम्हाला.
हां
गहू, हरभरा, ज्वारी, करडी आणि जवस हे पाच जिन्सा.
हम्म हां
हो आणि आपण अगोदर काय करायचे आता हे हे आहे का ह्याच्यात कालवायचं बारीक करून बरं का लय मोठं. आणि पुन्हा एरंड्याची पानं आणायची, एरंड्याची ऐका.
एरंड्याची
आणि त्याच्यावर ह्या काय असं कळायचं, हे असं हे का ह्या का असं घ्यायचं, हे असं धरलं देणार.
मध्ये आळं करायचं आणि बाजूने ते टाकायचं.
हां हे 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 ऐका माझं, हे वरून माती टाकायची म्हणजे वापून निघत आहे.
हां
आणि मध्ये मग आपला खपराचं वटकुळं, अगर तांब्याचं, अगर काही बसवायचं मध्ये, त्याच्यात पाणी, इकडे खुटी ठोकायची.
हां.
मग पाच पानाची कशाची कशा बी ह्याची पाच पानाची माळ करायची, पाच पाच बाऱ्या होऊन एक एक गाठी पाच द्यायच्या आणि इथं अडकवायची. नऊ दिवसाच्या नऊ माळा, दहाव्या दिवशीचा दसरा, शिलांगण खेळायला आंबा निघाली उशिरा. मला काय सांगतेस आता, काय सांगू.
तर अशा प्रकारे घट स्थापना केली जाते. म्हणजे जुन्या काळात करत होते अशीच आत्ताही तीच परंपरा कायम गावात चालू आहे.
आता चालू. हाय हाय हाय
जर शक्यतो जमलं तर बाईनं सांगितलेलं ही पद्धत तुम्ही एकदा करी तुमच्या घरी तुम्ही करून बघावी.
हो
आणि सर्वांना बाई तुमच्यातर्फे आशीर्वाद ह्या नवरात्रीमध्ये द्या तुम्ही.
देते
हां, सर्वांना बाईतर्फे आशीर्वाद.
करा.
हां, नवरात्रीच्या तुम्हाला शुभेच्छा देते बाई. हां बाई, आता संपला असा व्हिडिओ आता हा. ओके. तर मित्रांनो, घटस्थापना करताय माझ्याकडून आणि बाईकडून आपणा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
हो
अल्ला परमेश्वर करो, आई माता राणी करो, आपले जे काही आपले इच्छा आकांक्षा असतील त्या लवकरात लवकर आपल्या पूर्ण होत आणि येणाऱ्या काळात आपल्याला खूप भरभराटी मिळो, खूप आपला जे आयुष्य आहे ते नेहमी हसत खेळत आपलं आयुष्य जावं आणि एवढ्याच शुभेच्छा देतो. आणि शेवटी राहिला राहिला विषय माझा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जसं बाईचा व्हिडिओला प्रत्येक व्हिडिओला तुम्ही प्रेम देतात, एक एक व्हिडिओ पाच पाच हजार, सहा सहा हजार, सात सात हजार, आता एक व्हिडिओ दहा हजार झालेला आहे पूर्ण टेन के. तसं टेन केमधून आपण जसं बघता तसं एक सबस्क्राईब करत जा, म्हणजे बाईच्या येणाऱ्या नवनवीन गोष्टी आणखीन आपल्याला शिकायला मिळतील, कारण हे नंतरच्या काळात आपल्याला पुन्हा बघायला भेटत नाही, हो की नाही बाई?
कशाला देते ते माय? हो, आता आताच्या पूर्वी कसं बांधायचं, कसं करायचं हो? कसं देव बसवायचं, देव बसवायचं तर हे कळत आहे, पण त्याचे ते सामान लागत ना त्याला.
तर ह्याच्याकरिताच मी सांगतो तुम्हाला की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.